नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक अठ्ठावीस ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड राज्यात असून ते उद्या पूर्व विदर्भात येण्याची शक्यता आहे. आज राज्यात मध्यम वारे वाहतील. तसेच आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच पुणे, सातारा यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात तसेच नाशिक, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, लातूर, बीड, अहिल्यानगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह, विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी विजा पडण्याची शक्यता राहील. विशेष करून विदर्भात व खानदेशमध्ये शेतकरी बंधूंनी काळजी घ्यावी. महत्त्वाचे, वरील दिलेल्या जिल्ह्यापैकी वाशिम व नांदेड या जिल्ह्याच्या काही भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच रायगड, धुळे, संभाजीनगर, जालना, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर व पूर्व भाग, पुणे जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात चार सप्टेंबर रोजी एक कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून त्याचे दिनांक सहा सप्टेंबर रोजी त्याचे जास्त दाबाच्या अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता असून तसेच याच काळात गुजरात राज्यात एक कमी दाबाचे क्षेत्र असल्यामुळे या दोन्हीच्या प्रभावामुळे विदर्भ, खानदेश तसेच डहाणू, पालघर, नाशिक तसेच मुंबई व उपनगरात तसेच कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर भाग बदलत दिनांक तीन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दरम्यान दिलेल्या भागात जोरदार पावसाची शक्यता राहील. महत्त्वाचे, राज्यात इतर विभागात दिनांक पाच सप्टेंबरपासून पाऊसमान कमी होणार आहे व संपूर्ण राज्यातील पाऊसमान दिनांक नऊ सप्टेंबरपासून वीस सप्टेंबरपर्यंत कमी होणार आहे. सदर दिलेल्या तारखेत अजून वाढ होण्याची शक्यता राहील. हा अंदाज राज्यातून मी प्रथम देत आहे. तसेच ऑक्टोंबरमध्ये राज्यात परत एकदा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.